कल्याण डोंबिवली मनपाचा फॉर्म भरताय? फॉर्म भरण्याआधी या 5 गोष्टी आत्ताच तयार ठेवा. पहिली, योग्य ब्राउझरमध्ये तुम्हाला लिंक ओपन करायची आहे. ब्राउझर म्हणजे मोझिला फायरफॉक्स हे वापरू शकतात, गुगल क्रोम वापरू शकतात, मायक्रोसॉफ्ट एज वापरू शकतात. मोबाईलमधून देखील तुम्ही फॉर्म भरू शकतात, अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही व्हर्जनमधून फॉर्म भरू शकतात. दुसरं, वेबकॅम असणं गरजेचं आहे. तुम्ही जर कम्प्युटरमधून फॉर्म भरत असाल तर त्याला वेबकॅम असणं गरजेचं आहे. लॅपटॉपमधून भरत असाल तर त्याला कॅमेरा पाहिजे. मोबाईलमध्ये तर कॅमेराच असतो, कारण की आपल्याला त्याच्यात लाईव्ह फोटोग्राफ जो आहे तर तो अपलोड करायचा असतो. तिसरं, फाईल नेम. ज्या गोष्टीसाठी जी फाईल आहे ती त्याच नावाने असली तर आपला फॉर्म व्यवस्थित भरला जातो. उदाहरणार्थ, जिथं फोटो आहे त्या फाईलचं नाव पण फोटोच असलं पाहिजे. जिथं कास्ट सर्टिफिकेट आहे त्या फाईलचं नाव कास्ट सर्टिफिकेटच असलं पाहिजे, ज्याच्या माध्यमातून चुकीचा कागदपत्र अपलोड करता येत नाही आपल्याला. त्याच्यानंतर एक असतो फाईल फॉर्मॅट. कोणत्या फॉर्मॅटमध्ये फाईल असली पाहिजे, जसं की फोटो हा जो आहे JPG, JPG अशा दोनच फॉर्मॅटमध्ये पाहिजे आणि त्याच्यासाठी लिमिट पण आहे 80 ते 200 KBची. सही जी असेल ती पण JPG आणि JPEG, त्याच्यासाठी 50 ते 80 KBची मर्यादा आहे. आणि इतर उर्वरित जे कागदपत्र आहे त्यांच्यासाठी जर मर्यादा पाहिली तर ती 100 KB ते 2 MB पर्यंत आहे, ज्यात तुम्ही PDF, JPG आणि JPG हे फॉर्मॅटसुद्धा वापरू शकतात. आणि शेवटचं म्हणजे फॉर्म भरण्याआधी फॉर्मसाठी लागणारे जे पेमेंट डिटेल्स आहेत ते आधीच तयार ठेवा, म्हणजे credit card, debit card, UPI या सगळ्या गोष्टी तुमच्या आधीच तयार असल्या पाहिजे फॉर्म भरण्याआधी. धन्यवाद.